पचापच करताना मुलीला उचकी लागते. मुलगा, काय झालं गं, लय आत गेलं का? मुलगी, लवकर आटप येडपटा, दुसरी लोकं आठवण काढत आहेत. अजून मला 5 जणांकडून ते तेल लावून पचापच मारून घ्यायचं आहे. नवरा, साडी काढ पटकन. बायको, अहो थांबा, पोरं झोपू देत, मग तेल लावून चांगलं करा मला पचापच. नवरा, अगं फुकणे, बाहेर वाळत घातलेली साडी काढ, पाऊस येणार आहे. गण्या, होय गं, लघवी करताना तुमचा कसा चुळ चुळ असा आवाज येतो. चिंगी, भाड्या, तुझ्यासारखा 1.5 फुटाचा सायलेन्सर नसतो ना आमच्याकडे, पपईतून लघवी तसंच येते. गर्लफ्रेंड लाडात येऊन, जानू, आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग, आपल्याला फक्त पचापच हलवून पाणी काढायचं आहे, तेल नाही. काय करतेस? मुलगी, बाथरूमला चालली आहे. मुलगा, एकटं एकटं होय? मुलगी, हां, येतोस का मग ढुंगण धुवायला? राजेश, तुझे वय किती आहे गं? मुलगी, तुझ्या मुलांना जन्म देऊ शकते इतके वय झाले आहे माझे. अजयची बायको कामावर गेल्यावर. बायको, साहेब 500 रुपये द्या, मी तुम्हाला उद्या देते. साहेब, 1000 रुपये देतो, पण आता लगेच देणार असशील तर दे. मित्र चुतिया निघाला तर दुःख होतं, पण त्या चुतियालासुद्धा मुलगी पटली तर जास्तच दुःख होतं. खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सखू, खंडाळ्याच्या घाटावर उभी होती सखू, मागून आला भिकू आणि दाबले तिचे चिकू. फो बाई फो, फुगडी फो, दमलास काय मला झवून तू पचापच मला झवून तू.
बंड्या: बाई, मुलं कशी होतात? बाई: अरे, रात्री एक परी येते आणि बाईच्या पोटात बाळ देऊन जाते. बंड्या: पण मग पचापच झवायचं कुणाला, बाईला की परीला? आजचा सुविचार: गोट्यांना आलेली खाज आणि पोरीला चढलेला माज चोळल्याशिवाय कमी होत नाही. जय चोळेश्वर बाबा. पिंकी आजीला: आजी, लग्नानंतर पहिल्या रात्रीच्या कार्यक्रमासाठी खालची केसं काढावी लागतात काय गं? आणि आजी: काय माहीत नाही पोरी, मला तर लग्नानंतर 4 वर्षानंतर शेट्ट उगवली होती. एका वर्गात तीन मुलं हलवत असतात. तेवढ्यात बाई येतात आणि त्यांना हलवताना बघतात. बाई घाबरून विचारतात, हे काय करत आहात तुम्ही? मुलं: बाई, तुम्ही 100 वर्ष जगणार आहात, तुमचीच आठवण करत होतो. बाई: चला घरी जावा. केळ बघितला की पोरीच्या तोंडाला पाणी सुटतं, तोंडात घेऊन चोकावं वाटतं. शॉट असे मारा की पोरगी डायरेक्ट मुतली पाहिजे. पोरगी आईस्क्रीम खात असते. मुलगा: कधी देणार गं? मुलगी: घरी कोण नसल्यावर तेल लावून पचापच कर. मुलगा: अगं, आईस्क्रीमचं विचारतोय, कधी देणार? काही पोरं आंबा एवढा चोखून चोखून खात आहेत की घरचे मनात म्हणत आहेत, एवढी परीक्षा झाली की आधी याचं लगीन करून टाकू. मुलगा: हाय. मुलगी: हाय. मुलगा: 143. मुलगी: 499. मुलगा: आता हे काय? मुलगी: जिओचा रिचार्ज कर ना. मुलगा: ब्लॉक. मला गायछाप खायला पैसे नाहीत अन तिचे नखरे कोण पुरवणार?
पचापच करताना मुलीला उचकी लागते. मुलगा, काय झालं ग, लय आत गेलं का? मुलगी, लवकर आटप येडपटा, दुसरी लोक आठवण काढत आहेत. अजून मला पाच जणांकडून ते तेल लावून पचापच मारून घ्यायचं आहे. नवरा, साडी काढ पटकन. बायको, अहो थांबा, पोरं झोपू देत, मग तेल लावून चांगलं करा मला. पचापच. नवरा, अगं फुकणे, बाहेर वाळत घातलेली साडी काढ, पाऊस येणार आहे. Height of confidence. Doctor to 86 year old man. हे बघा आजोबा, ह्या वयात बँकॉकला जाणे आणि तिथं जाऊन पोरी पचापच होणे हे मृत्यूचं कारण ठरू शकतं. ओल्ड मॅन, आपल्याला झाट फरक पडत नाही. मेली तर मेली, चांगलंच तेल लावून करेन तिला. पचापच करताना मुलीला उचकी लागते. मुलगा, काय झालं ग, लय आत गेलं का? मुलगी, लवकर आटप येडपटा, दुसरी लोक आठवण काढत आहेत. अजून मला पाच जणांकडून ते तेल लावून पचापच मारून घ्यायचं आहे. नवरा, साडी काढ पटकन. बायको, अहो थांबा, पोरं झोपू देत, मग तेल लावून चांगलं करा मला. पचापच. नवरा, अगं फुकणे, बाहेर वाळत घातलेली साडी काढ, पाऊस येणार आहे.